अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात आपली झालेली आहे आणि पी एम पोषण या ॲपवरती आपण आपले शालेय पोषण आहारची माहिती भरत आहोत. ती माहिती भरताना काही अडचण आपल्याला येत आहे, तर ती अडचण कोणती आहे ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपलं ॲप ओपन केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पेज दिसेल. तिथे आपण रोजच्या हजेरीमध्ये हजेरी भरण्यासाठी एंट्री करतो. हे पेज आले की याला आपण कट करूयात. ही माहिती भरताना हजर विद्यार्थीमध्ये समजा हा आकडा मी टाकला तर इथे आपल्याला अशा पद्धतीने अलर्ट येतोय की इयत्ता पहिली उपस्थित विद्यार्थी संख्या नोंदणीकृत विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कमी किंवा समान असावी. याचा अर्थ असा आहे की गेल्या वर्षीचा जो आपला पट होता तो आपण एम डी एम या पोर्टलवरती जो पट आपण फायनलाइज केलेला होता त्या पटापेक्षा जास्त उपस्थिती आपण इथे टाकत आहोत. याला क्लोज करूयात. दुसऱ्या एखाद्या वर्गात बघूयात. इथे सुद्धा आपल्याला त्या पद्धतीने अडचण येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही समस्या भेडसावत आहेत. किंवा ज्यांनी होम पेजवरती येऊयात, ज्यांनी भाषा इंग्रजी ठेवलेली असेल त्यांना अशा पद्धतीने तो मेसेज येत आहे. Alert standard one, present student count should be less than or equal to the enrolment student count. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मेसेज येत आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, एम डी एम पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे. काहींचा असं समज झालेला आहे की स्टुडंट पोर्टल आपल्याला अपडेट करायचं आहे किंवा कसे, तर नाही. स्टुडंट पोर्टल संदर्भात अद्याप आपल्यापर्यंत वरिष्ठ कार्यालयाकडून अधिकृत अशी काही सूचना आलेली नाही आहे. हे शालेय पोषण आहारचं एम डी एम पोर्टल आपलं वेगळं आहे. त्या एम डी एम पोर्टलवरती जाऊन आपल्याला आपली संख्या अपडेट करायची आहे. तर चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे आणि तिथे टाईप करूयात M D M portal. M D M पोर्टलवरती click केल्यानंतर इथे पहिली जी आपल्याला लिंक येईल निळ्यामधली, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज ओपन होईल. तिथे आपल्याला पी एम पोषण लॉग इन इथे जे आहे डाव्या कोपऱ्याकडे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज इथे ओपन होईल. इथे लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर नेहमी पद्धतीने आपल्याला इथे युजर I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला पेज दिसेल. इथे आपल्याला छोटा जो चेकबॉक्स आहे त्याला क्लिक करायचा आहे, I have read all the information, आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला मेनू दिसेल, तर या मेनूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, इथे आपल्याला एनरोलमेंट म्हणजे शेवटून दुसऱ्या वरची सेकंड लास्ट जी टॅब आहे त्यावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. बघा, एनरोलमेंट पुन्हा व्हाईटमध्ये आपल्याला दिसेल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता इथे आपल्याला पंचवीस सव्वीस डिफॉल्ट आलेला आहे, महिनाही आलेला आहे. आता इथे आपल्याला एनरोलमेंट म्हणजे आपले जे विद्यार्थी संख्या आहे ती इथे टाकून घ्यायची आहे आणि इथे वर जे फायनलाइजच्या खाली अपडेट आहे तिथे आपल्याला अपडेट करायचं आहे. तर इथे आपण आपली संख्या टाकून घेऊयात. संख्या टाकून झाल्यावरती आपल्याला अपडेट यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला असा मेसेज येईल, डाटा सेव्ह सक्सेसफुली. त्यानंतर फायनलाइजवरती आपण सध्याच क्लिक करणार नाही, कारण फायनलाइजवरती जर क्लिक केलं आणि पुन्हा जर आपला पट कमी जास्त होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण इथे थोडंसं थांबूयात, फायनलाइज करायचं नाही, अपडेट करून बघूयात की आपली माहिती पोर आपल्या ॲपवरती घेतल्या जाते का. आता इथे ॲपवरती आल्यानंतर आपण टाकून बघूयात आपला जो संख्या होती ती घेतल्या जाते का. तर इथे आपली संख्या घेतली जात नाही, त्यामुळे आपल्याला ती फायनलाइजसुद्धा करावी लागणार आहे. तर पुन्हा आपण आपल्या त्या पोर्टलवरती येऊयात. इथे जो डाटा सेव्ह सक्सेसफुली होतो त्याला आपण क्लिक करूयात. पुन्हा बघूयात होतंय का ॲपवरती येऊन. बॅक येऊयात आपण ॲपमधून, आधी पुन्हा ओपन करून बघूयात. ते बघा, आपल्याला अलर्ट दाखवलेला आहे की the school must finalize student enrolment, म्हणजे आपल्याला फायनलाइज करावंच लागणार आहे, नुसते अपडेट करून चालणार नाही. त्याला आपल्याला ओकेवरती क्लिक करूयात. तीच पुन्हा आपल्याला पॉपअप मेसेज येत आहे. तर आपण पुन्हा पोर्टलवरती येऊयात आणि इथे आपली जी संख्या आहे ती फायनलाइज करून घेऊयात. फायनलाइजवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी असा पॉपअप मेसेज येईल, do you really want to finalize? तर याला आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर फायनलाइज सक्सेसफुली असा पुन्हा पॉपअप मेसेज येईल, त्याला आपल्याला पुन्हा ओके करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपला जो डाटा आहे तो फायनलाइज झालेला आहे. आता आपण पुन्हा ॲपवरती येऊयात, ते क्लिक करूयात, पुन्हा बॅक येऊन बघूयात.
याला ओके करूयात. ॲपमधून बाहेर येऊयात. पुन्हा ॲपला क्लिक करूयात. आता रोजच्या हजेरीमध्ये येऊयात. आता इथे आलेलं आहे की आपली जी रिक्वेस्ट आहे ती रिक्वेस्ट ही बी ओ लॉग इनवरती गेलेली आहे. The student enrollment request is still pending approval from the block officer. Please follow up with them. आणि ही आपली जी रिक्वेस्ट आहे ती बी ओ लॉग इनवरती गेलेली आहे आणि ती जोपर्यंत अप्रुव्हल मिळत नाही तोपर्यंत इथे आपल्याला माहिती भरता येणार नाही. याला आपण ओके करूयात. तर जोपर्यंत बी ओ लॉग इनवरतून आपल्याला अप्रुव्हल मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला इथे ही संख्या आपल्याला टाकता येणार नाही.
बी ओ ऑफिस या आपल्या वरिष्ठ कार्यालयाकडून आपले रिक्वेस्ट अप्रूव्ह झाल्यानंतर आपण ॲपवरती आल्यानंतर इथे रोजच्या हजेरीवरती क्लिक करून जेव्हा आपण आता इथे आपली संख्या टाकत आहोत अद्ययावत केलेली, अपडेट केलेली, तर इथं आता ती संख्या घेत आहे. अशा पद्धतीने आपण हे आपलं ॲप पुन्हा वापरू शकतो. परत एकदा आपण पोर्टलवर जाऊन पाहूया. तर आपण इथे आलो तर आता इथे आधी आपल्याला कुठलीच टॅब ॲक्टिव्ह झालेली दिसत नव्हती. आता ही जी माहिती भरलेली आहे आपण ती इथं आता फ्रीज झालेली आहे आणि त्यानंतर इथे आता ही एक टॅब आपल्याला एक टॅब दिसते वर काळ्या याच्यामध्ये रिक्वेस्ट टू रिटर्न. जर आपल्याला याही संख्येमध्ये काही बदल हवे असेल तर आधी त्याला आपल्याला ते रिक्वेस्ट टू रिटर्न यावरती क्लिक करावे लागेल आणि आपली जी संख्या आहे ती वरिष्ठ कार्यालयाला कळवावी लागेल आणि पुन्हा आपल्याला ते अपडेट करून घ्यावे लागेल. तर शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये विद्यार्थी अपडेट कसे करावेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.